नमस्कार, Ekakshi MPSCमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बघा, एक अतिशय महत्त्वाची गोष्ट सांगायला मी तुम्हाला आलेली आहे, तर शेवटपर्यंत नक्की ऐका. एक थोडासाच एक 2-5 मिनिटाचा व्हिडिओ असेल. मला काय सांगायचं आहे की मला एक कमेंट आलेली होती. मी तुम्हाला सांगितलं की ह्या पुस्तकाची मागणी म्हणजे हे पुस्तक भेटत नाही आहे. तर बघा, ही ती त्या सरांची कमेंट आहे ज्यांनी मला विचारलं होतं. एक दिवस पण पूर्ण झालेला नाही आहे ह्या घटनेला. बघा, त्यांनी विचारलं होतं, मॅम हे बुक अवेलेबल नाही आहे ऑनलाईन कुठेच, ऑफलाईन पण चेक केलं. आता याला किती वेळ झाला हे मला माहिती नाही, एक दिवसाचा कालावधी उलटला असेल. त्यांना मी हा रिप्लाय दिला होता सरांना, तुम्ही बुकवर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट केला का, नसेल केला तर करून बघा. तर त्याच्यानंतर आज जो मी हिस्ट्रीचा रिसेंट व्हिडिओ अपडेट केलेला आहे किंवा अपलोड केलेला आहे, त्याच्या खालीही त्या सरांची ही कमेंट आलेली. हे तेच सर आहे ज्यांनी पुस्तकाची मागणी केली होती. तर त्या सरांची कमेंट बघा. सरांनी सांगितलं हे बुक आउट ऑफ स्टॉक आहे. ते म्हणाले Ekakshi YouTube चॅनलने या बुकची खूपच जाहिरात केली, त्यामुळे हे बुक सोल्ड आउट झाले. आम्ही या बुकची नवीन आवृत्ती आणली आहे, ती 2 डेजमध्ये अवेलेबल होईल ऑल ओव्हर महाराष्ट्र. ठीक आहे, या सरांना पण मी रिप्लाय दिलेला आहे. तर पहिली गोष्ट sir, thank you Abhijit sir. पहिली गोष्ट तर तुम्ही ही कमेंट माझ्यापर्यंत पोहोचवली, याच्यासाठी तुमचे खूप मनापासून धन्यवाद. दुसरी गोष्ट, तुमचा हा मेसेज वाचल्यानंतर मी लगेच सरांना कॉन्टॅक्ट केला आणि सरांना हे विचारलं, सर आउट ऑफ स्टॉक झालं आहे का पुस्तक, भेटत नाही आहे विद्यार्थ्यांना? सर म्हणे येस मॅडम, पुस्तकाचा खप प्रचंड झालेला आहे, भेटत नाही आहे. तर आम्ही आत्ता त्याची सेकंड आवृत्ती काढलेली आहे आणि सेकंड आवृत्ती आता 2 <clears throat> दिवसात अवेलेबल होईल. तर ती सेकंड जी आवृत्ती आहे म्हणजे नवीन आवृत्ती आहे. तर सरांना मी विचारलं, सर तुम्ही काही अपडेशन केले आहेत का? सर म्हणे हो मॅडम, मी अपडेशन केलेले आहेत. एक 25 पानं सरांनी नवीन ॲड केलेले आहेत. सर मला म्हटले मी ते तुम्हाला पाठवून देतो. तर सरांनी काही इमेजेस मला पाठवल्या आहेत ज्या मी तुमच्याकडून करून घेईल. ठीक आहे, तर सरांनी याच्यानंतर पाठवले ठीक, नाही पाठवले तरी ठीक, तुमच्याकडे तर नवीन पुस्तक जे कोणी घेतील त्यांच्याकडे असेल त्यांनी ते नीट करून घ्या. समजा सरांनी जेवढे मला पाठवले आहे ते तर मी तुमच्याकडून करून घेईल, नाही पाठवले तर तुमच्याकडे स्वतःकडे बुक असेल तर किंवा दुसरं कोणाकडून मला भेटलं तर मी त्यांच्या ह्याच्यातून इमेजेस घेऊन तुम्हाला बाकीचा राहिलेला पाठ काय एक 20-25 पानं सरांनी ॲड केलेले आहेत ते मी तुमच्यापर्यंत आणेल. ठीक आहे, बरं सरांचं जे पुढचं पुस्तक आहे तर हे 2 दिवसात अवेलेबल होणार आहे. हे सरांनीच मला पाठवलं. हे ते 12वी आवृत्ती आहे, GK one liner महासंग्राम. जास्त काही चेंजेस नाही आहेत पुस्तकामध्ये, कोणीही टेन्शन घेऊ नका. आणि मेन म्हणजे आहे तसं आहे, पण एक 25 एक पानं फक्त सरांनी ॲड केलेलं आहे आणि 2 दिवसात हे पुस्तक सगळ्यांसाठी अवेलेबल होईल. ठीक आहे, तर एवढंच मला तुम्हाला सांगायचं होतं की हे पुस्तक अवेलेबल होणार आहे, कोणीही टेन्शन घेऊ नका ज्यांच्याकडे नसेल. दुसरी गोष्ट मला एक सांगायची आहे की जसं मी तुम्हाला खूप आधीपासून सांगत आलेली की माझा फक्त एक माझे प्रयत्न असतात हे तुमच्यासाठी, की मी परमिशन घेते त्या शिक्षकांची, त्या शिक्षकांपर्यंत पोहोचणंच माझ्यासाठी मोठा टास्क असतो. त्यांचा नंबर कुठून मिळवायचा इथपासून माझी सुरुवात होते, हे मी तुम्हाला फार आधी पण सांगितलेलं आहे. आदरणीय राजेश भराटे सरांना मी तेव्हा हे पुस्तक विकत घेतलं होतं, घेणार होती, घेऊ का आणि शिकवू का याच्यासाठी एक कॉल झालेला. त्याच्यानंतर बघा आज माझा कॉल झालेला आहे. ॲक्च्युली मी काय करते, एखाद्या शिक्षकांची परमिशन घेतली की नंतर मी पण त्यांना स्वतःहून कधीच कॉन्टॅक्ट करत नाही आणि शिक्षकांनी पण मला कधीही स्वतःहून कॉन्टॅक्ट केलेले नाही आहेत. मला सांगण्याचा उद्देश हाच असतो की ना त्यांचं काही धोरण असतं आणि तुम्हाला हे कळावं की त्यांनी मला पुस्तकं दिलेले नसतात, हे माझ्याकडून मी अप्रोच झालेली असते. समोरच्या फॅकल्टीला, समोरच्या शिक्षकांना मी जाते माझ्या मार्केटमध्ये, मी पुस्तकं बघते, मला जे आवडतं ते मी घेते. इव्हन मी तुम्हाला आत्ता सांगते, ते वनरक्षक भरतीसाठी आदरणीय विठ्ठल बडे सरांचं पुस्तक मी शिकवायला सुरुवात केलं आहे, तिथे पण तिथपर्यंत पोहोचणं माझ्यासाठी पण अवघड होतं. तर पण मग सरांशी माझा कॉन्टॅक्ट झाला, सरांनी मोठ्या मनाने परमिशन दिली. तर माझं म्हणणं काय आहे, जर मी निःशुल्क याच्यात तुम्हाला या सगळ्या गोष्टी फ्री ऑफ कॉस्ट अवेलेबल करून देते आहे, यात माझा कोणताही म्हणजे पैसे देऊन मी पुस्तकं विकत घेते ना की मला कोणी फ्री दिलेले असतात, ठीक आहे ना, मलाही कोणता मोबदला मिळणार असतो. एक आत्मिक समाधान मी तुम्हाला बाळांनो एकच सांगते, एक आत्मिक समाधान माझ्यासाठी हे असतं, तुमच्यातले जर काही विद्यार्थी खरंच याच्यातून जर सरळ सेवेतून झाले, अधिकारी झाले, तर मी नशीबवान समजेल की तुमच्या अधिकारी होण्यात माझा कुठेतरी वाटा आहे. ठीक आहे, थोडासा वाटा आहे आणि देवाने मला तिथपर्यंत म्हणजे ते माध्यम बनवलं की मी तुमच्यापर्यंत पोहोचतीये. तर त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत सांगणं हे माझं काम आहे. ठीक आहे, तर मला हेच तुम्हाला फक्त सांगायचं होतं की जे पुस्तकं मी आणती आहे आणि जेवढे पुस्तकं मी आणती आहे, खरंच त्या शिक्षकांचे, माझ्या आधी त्या शिक्षकांचे पण आभार माना की त्यांनी मला परमिशन दिली आहे आणि ते पण त्यांची पण काही अपेक्षा नसते आणि माझा तर काही कॉन्टॅक्ट नसतो आणि त्यांचा तर अजिबातच नसतो. तर आज तर मी मोठ्या हिमतीने त्या सरांना फोन केला, कारण मलाही थोडं ऑकवर्ड फील होतं, कारण माझाही कधी कॉन्टॅक्ट नसतो झालेला त्या सरांसोबत. तर मग मला हे विचारायचं होतं, सर कधी येणार आहे पुस्तक, खरंच आउट ऑफ स्टॉक झालेलं आहे का? तर सरांनी ही इमेज मला पाठवलेली आहे, तर 2 दिवसात अवेलेबल होईल, टेन्शन घेऊ नका, अजूनही ॲड यायच्या बाकी आहेत. ठीक आहे, त्यामुळे मग तुम्हाला हे पुस्तक अवेलेबल होऊन जाईल.
आणि पुन्हा मी सांगते, मला खूप जण आहेत हे सांगणारे की तू आता पेड करू शकते, तू पेड कोर्सेस कर. आणि मी खरंच सांगते, मी अजूनही पेड कोर्सेस करू शकते, पण एक माझं आहे, माझं बॉन्डिंग एखाद्यासोबत निर्माण झालं की मी ते नातं जपते. मी नॅचरली अशी आहे, ठीक आहे. त्याच्यासाठी मला कोणी भरी नाही पाडू शकत एखाद्या गोष्टीसाठी. त्यामुळे जर माझं बॉन्डिंग तुमच्यासोबत झालेलं आहे, मी पुन्हा सांगते, ऑफलाईनच्या विद्यार्थ्यांना तर मी बघते आणि मी त्यांना हे पण सांगितलं आहे, तुमच्यापेक्षा जास्त माझं बॉन्डिंग माझ्या ऑनलाईनच्या विद्यार्थ्यांसोबत झालेलं आहे. तुम्ही तर लोकं मला दिसत पण नाही, फक्त तुमच्या कमेंटच्या थ्रू, तुम्ही जे काही माझ्याशी बोलतात त्या संभाषणा थ्रू मी तुमच्याशी एवढी कनेक्ट झालेली आहे. आणि मी पुन्हा सांगते तुम्हाला, जर तुम्हाला या गोष्टीचा फायदा होत असेल आणि खरंच काहींची ही ऐपत नसते की आम्ही पुस्तकं घेऊ शकतो, आम्ही क्लास लावू शकतो, आणि याच्यातून जर खरंच तुम्हाला फायदा होत असेल ना, मी तुम्हाला खरंच निःशुल्कच शिकवत जाईल, निःशुल्क. माझं एकच असतं, फक्त माझ्याशी संभाषण नीट करा, माझ्याकडे फक्त तुमची एक मॅडम म्हणूनच बघा, दुसरा कोणताही दृष्टिकोन मनात आणू नका. मी जर तुमच्याकडे ॲज अ टीचर म्हणूनच ॲप्रोच होते, माझं पेशा जो काही आहे त्या पद्धतीनेच माझं, म्हणजे मी रिप्रेझेंट पण त्याच पद्धतीने होते. तर माझं म्हणणं फक्त एवढंच आहे की तुम्ही माझ्याशी संभाषण नीट करा, मी कोणत्याही चुकीच्या मार्गाने जात नाही, तुम्ही कोणत्या चुकीच्या मार्गाने जाऊ नका. माझं एकच ध्येय आहे की, आणि ॲक्च्युली जेवढं मी तुमच्याशी बोलते तेवढं तर तुम्ही ते खूप कमी आहे, असं सांगण्यासारखं झालं तर खूप आहे. तुम्ही लोकं अजून मला थोडं थोडंच ओळखतात, जर बोलायचं झालं तर मी खूप सांगू शकते माझ्याविषयी. तर एखादी व्यक्ती जर तुम्हाला माहितीच नाही आहे आणि तुम्ही स्टेटमेंट करता आहेत, ठीक आहे, तर मग म्हणजे एखादे दोन विद्यार्थी असतात, मी मागच्याही वेळेस सांगितलं, आत्तापर्यंत 4च विद्यार्थी असे सापडले, ते पण कॅटेगरीमध्ये मी डिवाईड केले. मी पुन्हा सांगते, ॲज अ टीचर म्हणून माझ्याकडे बघा की तुम्हाला एक मार्ग दाखवणारी मार्गदर्शक आहे. आणि शक्यतो मी एखादी गोष्ट सांगितली का ती मानत चला की नाही, मॅडमला अनुभव आहे, मॅडम कोणत्या तरी बेसिसवर बोलता, आणि ह्या सगळ्या अनुभवाचा फायदा जर आपल्याला होत असेल तर आपण ह्या गोष्टीवर मार्गक्रमण केलं पाहिजे, ठीक आहे. ते बरोबर असू शकतं, चुकीचं असू शकतं, पण शक्यतो माझे अनुभव असतात, माझा प्रयास हा असतो की समोरच्याला माझ्या अनुभवाचा फायदा झाला पाहिजे. जसं मी तुम्हाला सांगते, वनरक्षक भरतीसाठी मी जे पुस्तक तयार म्हणजे जी सिरीज स्टार्ट केलेली आहे, तर मी तुम्हाला हे सांगते की वनरक्षक भरतीचे विद्यार्थी त्यांच्यासाठी हे आहे. पण मला हे सांगायचं आहे, राज्यसेवेचे जे कोणते स्टुडंट्स आहेत ना, त्यांनी 101% वनरक्षक भरतीसाठी जे काही सामान्य ज्ञानचे व्हिडिओ मी बनवते आहे ते 101% प्रत्येक राज्यसेवा करणाऱ्या विद्यार्थ्याने ऐकायलाच पाहिजे. मी हे स्टेटमेंट नाही करत की वनरक्षकवाल्या स्टुडंटने राज्यसेवेचे माझे लेक्चर्स करा, पण मी हे स्टेटमेंट नक्की करते की राज्यसेवा करणाऱ्यावाल्यांनी वनरक्षकचे सामान्य ज्ञानचे व्हिडिओ 100% करायलाच पाहिजे. मी फार विचारांती निर्णय घेऊन त्याच्यात खूप क्रायटेरिया आहे की मी वनरक्षकची भरतीसाठी स्टुडंटसाठी लेक्चर्स का सुरू केले, त्याच्यामागे खूप गहन अर्थ दडलेला आहे, तो मला आत्ता सांगायचा नाही आहे. पण जर एखाद्या माध्यमातून तुमचं कल्याण होत असेल आणि जर तुम्हाला मार्ग मिळत असेल, तुमची पोस्ट निघत असेल, तर बाळांनो पटकन ह्या चक्रव्यूहातून बाहेर पडा, कारण आयुष्य नका घालवू स्पर्धा परीक्षांमध्ये. कमी वयात एक पोस्ट सरळ सेवेची का असेना, आजकाल एक पोस्ट हातात सरकारी नोकरी असणंच फार महत्त्वाची गोष्ट आहे. मग हे बाकीच्या मॅटर बाजूला ठेवा, क्लास 1 पाहिजे, क्लास 2 पाहिजे, सरकारी नोकरी मिळणंच ही खूप मोठी गोष्ट आहे. कारण जेवढी मी आत्ता अधिकाऱ्यांमध्ये वावरती आहे, जेवढी मी क्लासेसमध्ये वावरती आहे, त्याच्यातून मी एक एवढंच शिकली आहे की आजकालच्या घडीला पैसा गरजेचा आहे. आणि हे तर मी बघतच आलेली आहे, काय काय प्रॉब्लेम्स असतात, सगळे सोंग करता येतात पण पैशाचं सोंग करता येत नाही, बरोबर. जर माझं तुमच्याशी बॉन्डिंग झालेलं आहे आणि फक्त त्या बॉन्डिंगवर मी एवढं सगळं पुढे नेती आहे, एवढं सगळं पुढे रेटून नेती आहे आणि सगळं तुम्हाला खरं खरं सांगते, तर माझं म्हणणं एवढंच आहे की संभाषण माझ्याशी कनेक्टेड राहा, मी तुमच्याशी कनेक्टेड, मी कधीच कोणाला मिसगाईड केलेलं नाही आहे. चिडते मी तेव्हाच जेव्हा तुमचा ट्रॅक चुकतो, तुमचा दृष्टिकोन चुकतो, तुमची भाषा चुकते, ठीक आहे, तेव्हा मी चिडते आणि एखादा व्हिडिओ बनवते. काही काहींना तर मी बोललेली पण नाही आहे, सोडून दिलेलं आहे, का तर लहान असतील, जाऊ देत, थोडी मॅच्युरिटी आल्यावर त्यांना कळेल काय करत होते, कोणत्या मार्गाने जात होते. शेवटी अल्टिमेट एम सगळ्यांचं एकच असतं, आपलं आयुष्य घडवणं, ठीक आहे. तर मला तुम्हाला हेच सांगायचं होतं ह्या अनुषंगाने की तुम्ही जर सोबत राहिले, तुम्ही जर सोबत केली, चांगले वागत राहिले, तर 100% मी तुम्हाला ह्याच पद्धतीने शिकवत राहील, ठीक आहे. मला एवढं सांगायचं होतं. आणि खरंच आदरणीय राजेश भराटे सरांनी तेव्हा मला परमिशन दिली म्हणून एक चांगलं पुस्तक तुमच्यापर्यंत पोहोचलं. आणि त्याच्यानंतर हे पण लगेच सरांनी, एकतर शिक्षक लोकांनी कॉल उचलणं हीच मोठी गोष्ट असते, ठीक आहे. तर मला खरंच आनंद आहे की एक चांगलं पुस्तक तुमच्यापर्यंत पोहोचलं आहे, ज्याच्यात सगळा कलेक्टिव्ह डेटा तुम्हाला मिळतो आहे. आणि ज्या कोणत्या सिरीज मी राबवते आहे, मी पुन्हा पुन्हा तेच सांगते, ज्या कोणत्या सिरीज मी राबवते आहे त्या खरंच स्ट्रिक्टली फॉलो करा, खूप गरजेचे आहे. कारण त्याच्यात मी माझ्या अभ्यासाचे अनुभव एवढे टाकलेले असतात, एक एक गोष्ट. आता मी नवीनच पद्धत एक चालू केली बघा, शॉर्ट व्हिडिओ बनवते, त्याच्यात ऑलरेडी ते झालेले आहे, कशात तरी मी शिकवलं आहे, पण फक्त तुमच्यापर्यंत पोहोचवावं म्हणून मी शॉर्ट व्हिडिओ बनवते, जेणेकरून त्या 1 मिनिटामध्ये तुम्हाला ती ट्रिक समजावी, ती गोष्ट समजावी आणि जेणेकरून तुम्हाला ती माहिती व्हावी की अरे हे असं असं आहे आणि याच्याने आपले मार्क वाढत आहेत, ठीक आहे. तुम्ही त्या फ्लोमध्ये यावं ह्या पद्धतीने मी आता हे एक स्टार्ट केलेलं आहे.
तर म्हणजे जर आता तुम्हाला माझ्याशी ओळख झालेली आहे आणि तुमच्यापैकी काहींशी मी ओळखायला लागलेले आहे, बरोबर? तर मग हे बॉन्डिंग असंच चालू राहू द्या. सगळं नातं जे असतं हे भावनिकतेवर असतं, नातं म्हणजे बॉन्डिंगवर असतं. माझं तरी ती बॉन्डिंग जुळलं पाहिजे समोरच्याशी. तर त्यामुळे एखाद्याने चुकीच्या मार्गाने गेलं त्याचा परिणाम आपल्या तुमच्या याच्यावर नका होऊ देऊ, ठीक आहे. जसं मागच्या वेळेस एक प्रकरण जे काय झालं ते झालं, ठीक आहे. तर मग अशा पद्धतीने ज्यांना कोणाला हे पुस्तक हवं असेल त्यांनी नक्कीच आता 2 दिवसातील थोडा धीर धरा, पुस्तक येईल, त्याच्यातून तुम्ही अभ्यास स्टार्ट करा. आणि जेवढे काही इमेजेस सरांनी मला पाठवल्या आहे त्या मी तुमच्याकडून करूनच घेईल. आल्या बाकीच्या इमेज सरांनी पाठवल्या तर ठीक, नाही आल्या तरी तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. माझे बाकीचे सगळे लेक्चर्स फॉलो करा. आदरणीय प्रवीण चोरमोले सरांचं मी पुस्तक घेतलेलं आहे, त्याच्यासाठी सुद्धा मी वेगळी परमिशन घेतली. राज्यसेवेचे PYQ मला स्टार्ट करायचे आहे. मी असं नाही म्हटले की सरांनी एकदा परमिशन दिली आता मला घ्यायची गरज नाही, कारण मी ऑलरेडी कंबाईन मुख्य परीक्षेसाठी सरांचंच वापरते. मलाही नैतिकतेने जावं लागतं, मलाही पूर्ण परमिशन घ्यावी लागते. सरांनी तिथेही मला पुन्हा परमिशन दिली. जोक नाही आहे, एवढी जम्बो पुस्तकांची परमिशन दिली जाते. आणि जेव्हा हे मी शिकवते तेव्हा मला हे कळतं, अरे पुस्तकं लिहिणं पण किती मोठा टास्क आहे. कष्ट त्यांनाही पडतात, माझ्याकडून शिकवून पूर्ण होत नाही, शिकवण्यात पण मोठा टास्क आहे. पण हे लिहिणं आणि मग कोणीतरी परमिशन मागतंय त्यांना परमिशन देणं फार मोठी गोष्ट असते बाळांनो ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये. आणि ह्या प्रोसेसमधून जर मी तुमच्याकडून कोणतीही अपेक्षा करत नाही, एवढीच अपेक्षा करते, सोबत राहा, शांततेने राहा, तुमचं तुमचं हित साधा. हां, कधी आयुष्यात भेट झाली नक्कीच मलाही तुमच्याशी भेटायला आवडेल, बोलायला आवडेल, तुमच्यासोबत थोडाफार वेळ घालवायला आवडेल. शेवटी विद्यार्थी आहेत तुम्ही माझे. हां, माझं बॉन्डिंग तुमच्यासोबत निर्माण झालेलंच आहे, फक्त ते एक मेंटेन करा रिलेशन. हां, एवढंच मला सांगायचं आहे. आपण लवकरच भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.